Guys, welcome to new blog. तर गाईज, आता आपण चाललो डायरेक्ट खारघरला. आपल्या भावाचा आहे वाढदिवस. नेहमीप्रमाणे जातो आपण वाढदिवसाला आणि आज त्याचा वाढदिवस आणि दुसरा काय आहे?
शुभमंगल सावधान.
लग्न पण त्याचं आज. काय बोलशील तू? आपण लग्नाला चाललो का वाढदिवसाला चाललो?
आता लग्नाला जायला आपल्याकडे गाड्या नाही.
गाड्या नाही. दोन, चार, सहा, सात.
चालत जायला.
आज एक गाडीत पाच जण आहे आणि एक गाडी येते आपली. सो गाईज, आता आपण वलोली स्टॉप वरती आणि आता आपण जाऊया.
एका माणसाने ना वाटत लावली. दोन तीन माणसे वाट लावली आपली.
याला ओळखता गाईज तुम्ही, निर्भय म्हात्रे, बंटी ब्लॉग. हेल्मेट घातले.
आपलं लॉक चालू कर.
काय करता? चला, आता आपण जाऊया.
आपलं लॉक चालू कर.
भाई का बर्थडे और शादी एक ही बार है.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
भाई के बर्थडे के उसको गिफ्ट इतना बड़ा दे रहे हैं ना, इतना बड़ा गिफ्ट मिल रहा है ना, क्या
चला बर्थडे लग्नाला.
सो गाईज, बर्थडे गिफ्ट आहे, लग्न आहे. कशी भेटेल? आम्हाला सिग्नल लागला, आम्ही निघलो. बघू शकता, आम्ही सिग्नल थांबलो ना रे.
हॅलो.
चौकात नाही गाईज, गाडी ना आमची, आम्ही चालतच चाललो.
आता आम्ही निघलो मावशी.
चालत चाललो काही, सिग्नल लागले आम्हाला म्हणून थांबलो.
आम्ही तिघा तिघा होतो ना, पण तिनं आम्हाला उतरलं.
गाईज, फक्त आता फक्त बारीकसा आपल्याला हे करायचे प्रोग्राम ऋषीबाईच्या लग्नाचा, नंतर जल्लोष करायचे. चला जाऊया आपण, बघूया कसं काय नियोजन. ऋषीबाईचा मोठा भाई बघा, यो मोठा भाऊ, याच्या छोटा भावाचा लगेल आहे, ह्योच बघा मोठा. आता आम्ही लग्न लग्न लावून आलेले आहो. लग्नाचे व्हिडिओ नंतर येतील नेक्स्ट टाइम. ऋषीबाई, हे नवरा, नवरा, हे नवरा इकडे. नवऱ्याने सोय आमची जरा थंडा, दोन थंड, एक बारीक मोठा.
हे लागल्या नुसती.
शुभेच्छा देतो वाढदिवसाला. शर्मिला मामी आरती करते लाडक्या भाच्याला. आज वाढदिवस जातो या आपले ऋषी बाईचा. आज वाढदिवस जातो या आपले ऋषी दादाचा. निर्भय या बाबानी प्रेमाने आणीला, प्रेमाने आणीला, प्रेमाने आणीला. शुभेच्छा देतोय ऋषी दादाला. कार्तिकाचे परब उपयोग. निर्भय या बाबानी प्रेमाने आणीला.